एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जनता दरबार होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते नितीन नांदगावकर हा जनता दरबार घेणार आहे. चंदनवाडी शाखेमध्ये हा जनता दरबार होईल. थोड्याच वेळात हा जनता दरबार सुरू होणार आहे. भाजपचे गणेश नाईक यांच्या पाठोपाठ आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सुद्धा शिंदेंच्या ठाण्यामध्ये जनता दरबाराचं आयोजन केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते नितीन नांदगावकर ठाण्यामधल्या चंदनवाडीमध्ये आज जनता दरबार घेणार आहे. दरम्यान तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी, पाहूयात.
शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आज ठाकरे गटाचा जो आहे तो जनता दरबार पार पडणार आहे. जनता दरबाराकरिता प्रसिद्ध असणारे नितीन नांदगावकर हा जनता दरबार घेणार आहे. आपण पाहिलं तर ठाण्यामधील सध्या चंदनवाडी या शाखेमध्ये मी आहे आणि या शाखेमध्ये हा जनता दरबार जो आहे तो पार पडणार आहे. अगदी काही वेळातच ह्या जनता दरबाराला देखील सुरुवात जी आहे ती होणार आहे आणि आता ह्या जनता दरबाराकरिता जे आहेत नागरिक त्यांच्या समस्या घेऊन देखील पोहोचलेले आहेत जनता दरबारापूर्वीच. माझ्यासोबत या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल, कशा प्रकारचा जनता दरबार आजच्या ठिकाणी पार पडणार आहे?
अ, ठाण्यातला हा पहिलाच जनता दरबार आहे. जनता दरबारविषयी तर सगळ्यांना माहितीच आहे. आज सेना भवनामध्ये अ, जे जनता जनता दरबार घड अ, होतो त्याला बऱ्याच प्रमाणात गर्दी असते. नागरिक नागरिकांच्या समस्या घेऊन जन
नितीन नांदगावकर जनता दरबारासाठी प्रसिद्ध आहेत. काय काय वाटतं, किती गर्दी होईल, कशा प्रकारे समस्यांचं निराकरण केलं जाईल?
आता जर अ, सेना भवनाचा जनता दरबार बघितला तर त्याप्रमाणे बघितलं तर जवळजवळ एक अ, नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांच्या तक्रारीचं नि- निरसन होतं. मला वाटतं त्याचप्रमाणे ठाण्यात देखील अ, अलोट गर्दी जमा जमा होणार आहे.
आपण पाहिलं तर काही वेळातच जे आहे ते या ठाकरे गटाच्या जनता दरबाराला आता सुरुवात होणार आहे आणि नागरिक देखील त्यांच्या समस्या घेऊन ज्या आहेत त्या विविध ठिकाणावर या ठिकाणी पोहोचायला एकंदरीत सुरुवात झालेली आहे. Shubham Koli, Zee Media, Thane.
Zee चोवीस तास.